हॅलो नमस्कार, मी Rashmi तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. कोणाकोणाच्या तोंडाला पाणी आलं ते नक्की सांगा. आली बाळा तयारी?
हे आहे माझा हे
पोशाख,
टोपी आहे.
तुझा पोशाख ना? वाव मस्त, छान बोला अजून. तर इथे दादू आमचा रेडी झालेला आहे पोशाख वेअर करून आणि मस्त त्याचं आहे प्रोजेक्ट
इथं आहे वडापाव, इथे आहे महाराष्ट्र, इथं आहे मुंबई, इथं आहे मराठी, इथं आहे फेस्टिवल आणि इथं आहे कॉस्ट.
त्योहार. हां चल चलो, बाय बाय. आल्यावर बोलून दाखवा मला परत.
ठीक आहे, बाय.
दादू येतोय.
आणि मम्मी नाही आली अजून.
झालं काय काय झालं स्कूलमध्ये? स्कूलमध्ये काय काय झालं बाळा?
मम्मा, एवढं
हा कसला पाऊस आलाय ना म्हणून लगेच गाडी दमच नाही तिला घ्यायला.
दादू कसं बोललास?
छान बोललास. हा हा
मम्मा, ग्रुपवरती टाकलं ना.
टाकणार आहेत मॅम ग्रुपमध्ये,
काढलंय ना, माझं पण काढलंय आणि मला व्हेरी गुड वाली.
सगळ्यांचे व्हिडिओ काढले. व्हेरी गुड बोलल्या.
मी मग काय ते वडापावचं बोललं नाही. वडापाव किसी किसी को ये.
रितू मॅमने बोलल्या. रितू मॅम होत्या.
रितू दीदी होते.
ओके.
मग गाईस सांगा तुम्ही.
हां तू तर आलाय स्कूल, ऐको स्कूलमधून आलाय आता आणि खूप एक्साइटमेंट म्हणजे सगळ्यांनी, सगळ्या मुलांनी हे केलेलं एकदम की बाबा काय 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 करणार आहे ते. कोणत्या कोणत्या स्टेटचे बनलेले जास्त? होय बाळा?
महाराष्ट्र, महाराष्ट्र.
हां महाराष्ट्राचंच ना.
हा
आणि काय आणलेलं कोणी बाकीच्यांनी काय आणलेले? पुरणपोळी. होय पुरणपोळी का बाळा?
हा,
सांग काय काय झालं.
पुरणपोळी.
आणि बोलायला कसे बोलले सगळे? तू कसं बोललास?
मी तर चांगलंच बोलतो.
इकडे ये, इकडे ये.
नाही मम्मा, माझं माझं दात.
मग ते ठेवून घेतलं तिथे, सबमिशन केलं, सबमिट केलं.
माझं घेतलं, बाकी कोणाचं घेतलं नाही. बाकी थोड्यांचं घेतलं ज्याने ज्याने चांगलं केलं त्याने मी.
अच्छा, सगळ्यांचंच घेतलं नाही.
शक शक होत होत की मम्मीने लिहिलंय, मम्मीने लिहिलंय, शक होत होतं, पण मी सांगितलं की मी लिहिलंय. मॅमने घेतली माझं.
हा ना, हँडरायटिंग माझं ना, माझंच आहे बोलायचं ना.
तेच बोललो.
हां, तुझं हँडरायटिंग दाखवायचं ना आहे ते. मम्मीने हेडिंग लिहून दिले सांगायचं ना. हेडिंग मी लिहून दिले आणि बाकी सगळं दादूनेच केलेलं आहे.
ये ना गाडी.
एवढ्या मेहनतीने केलं आहे त्यांनी. सो बघू मार्क किती पडतात आता, त्याच्यावरती डिपेंड आहे सगळं. दादूची सगळ्यात आवडती म्हणावी लागेल ही ॲक्टिव्हिटी. सो त्याला त्यांनी स्वतः शॉपिंग केलं आणि हे त्याचे स्टिकर आम्ही सगळे कट करून घेतलेत. खाऊन पण झालं त्याचं. आणि हे अशा प्रकारे स्टिकर कट केलेत आणि किती रुपीज त्याला दिले होते. सो 100 रुपयाची नोट मी त्याला दिली होती. तर ही अशी इथे 100 रुपयाची नोट आहे. त्यानंतर याचं टोटल किती झालं ते करायचं आहे आणि या 100 रुपीजमधून किती मायनस झाले आणि किती त्याच्याकडे पैसे उरलेले आहेत ते त्याला करायचं आहे. ते पण पूर्ण प्लेस व्हॅल्यू करायची आहे त्याची. त्याचं जे स्ट्रक्चर आहे तर ते पूर्ण करून मग हे करायचं आहे. सो इथे आम्ही आता स्टार्ट करतो आहे ॲक्टिव्हिटीला. नेमकं कशा पद्धतीने करायचं आहे थोडंसं त्याची आयडिया घेते आधी, त्याला काय वाटतं त्याच्याकडून जाणून घेते मी आणि मग मला जर काही चेंजेस करायचे असतील तर मग मी त्याला सांगते चेंजेस करायला. बॅकग्राऊंड बेस तयार आहे. आता याच्यावरती आम्ही चिपकवणार आहे. दादूला चिपकवायला सांगते मी स्टिक करायला. मी त्याला फक्त हेडिंग लिहून देणार आहे, बाकी सगळं मी त्यालाच सांगते करायला, नाहीतर टीचर मग ओरडतात. हो ना बाळा?
आणि आज तुम्हाला माहिती आहे, माझी हिंदीची मॅम बोलली की मम्मीने लिहिले की नाही.
हां,
मी बोललो की मीच लिहिलंय. शोक होत होता, शोक शोक शोक.
तूच लिहिला होतास बाळा, मी हेडिंग करून दिले होते ना फक्त. तू सांगितलं नाहीस का मॅमला की मॅम मीच लिहिलोय म्हणून? हँडरायटिंग कळत नाही का तुझ्या मॅमला तुझी आहे ते? हां,
पण असं वाटत होतं की मम्मीने लिहिले.
मम्मीने लाईन मारून दिलेली बोलायचं ना, लाईन मारून दिलेल्या.
मम्मा.
चल करू दे मला, चल पटकन ये. हँडरायटिंग व्यवस्थित काढशील.
हा.
जेव्हा कधी आम्ही उलव्याला जातो तर तिकडून आम्ही या तांदळाच्या भाकरी घेऊनच येतो, कारण की चुलीवरच्या तांदळाच्या भाकरी खूप छान लागतात. तर आम्ही पण घेऊन आलो त्या दिवशी.
शुक्रवार, रविवार नॉनव्हेज.